फॉर्म्या. शिवा, तुला इथे कशासाठी बोलवलं आहे माहीत आहे का तुला? ठाव आहे राज. राज, एवढे दिवस तुमचे सांगा, तुमचे मनसुबे आम्हाला ठाऊक आहे. शिवा, तुला जिथं जायचं आहे तिथून तुला परत यायचं नाही. राज, राज द्या की राज, जातो की, जातो की राज, फिरतो की त्या सिद्धीला. शिवा, ये इकडं. राज, राज कसा दिसतोय म्या, कसा दिसतोय? अरे शिवा, तू तर माझ्यासारखा दिसतो तुम्ही, पण शिवा तुझं काही बरं वाईट झालं तर तर काय होईल? तो सिद्धी माझा जीव घेईल एवढं का? अहो राज, मराठी मावळ्यासाठी जीव गावापासून प्यारा झाला म्हणून आता काय माय म्हणून काळाच्या खदाडावर नाचणारा मराठी मावळा आम्ही. जगदंब जगदंब जगदंब. होशियार होशियार होशियार, निगाहें सख्त रखो. <laughs> या अल्लाह, ये बारिश है या आसमानी आपत्ति? शिवाजी ने हमारे नाक में दम कर रखा है. हुजूर हुजूर, अपने साथ कुछ तो दगा पड़ा है हुजूर. हुजूर, कहीं कहीं शिवाजी भाग तो नहीं जा रहा? खामोश. हुजूर हुजूर, पालखी सापडली, पालखी सापडली हुजूर. शिवाजी मिल गया, शिवाजी मिल गया हुजूर. लाओ उसे हमारे सामने लेके आओ. <laughs> आओ शिवाजी आओ. <laughs> हे शिवाजी, आपको तो महाराष्ट्र का राजा कहते हैं ना, भागने का इरादा था क्या? मुंह संभाल के बात करो. मराठे कधी पळत नाही, पळायला लावत्यात. हुजूर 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 दादा, हुजूर दादा, ये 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 शिवाजी नहीं है, ये शिवाजी का हम शकल है. क्या बात है तुम? सामने क्या तेरा बाप खड़ा है, यही तो है शिवाजी. पगला गए हो क्या? हुजूर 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 हुजूर, ये शिवाजी नहीं है. कैसे कह सकते हो तुम कि ये शिवाजी नहीं है? हुजूर हुजूर, शिवाजी ने हमारे अब्बाजान का कत्ल किया था. उस समय कृष्णाजी भास्कर की तलवार से शिवाजी के सर पर घाव हुआ था, उसकी निशानी इसके सर पर नहीं है. <laughs> हंस रहे हो काफिर? मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, तू है शिवाजी? वय वय मीच है, मीच है शिवाजी. बता बता बता, कौन है तू? पिछले चार महिने से इस तूफानी बारिश में बैठे हो. अरे या स्वराज्यात माझ्यासारखा हजार शिवाजी सापडतील तुला. कुणा कुणाला करणार तू? अरे या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फक्त तिघच फिरू शकतात. पहिला वारा, दुसरा वाघ आणि तिसरा म्हणजे मराठे. चौथ्याचं काम नाही ते. काफिर काफिर, झुको हमारे सामने, झुको. अरे जा रे, शिवाजी कोणामुळे झुकला नाही, झुकत नाही आणि झुकणार सुद्धा नाही. मोडेल पण वाकणार नाही. इथे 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 मान काही नसतो, इमान तो इतका इमान. अरे हट, इनामासाठी इमान विकणारी अवलाद तुमची, आमची निष्ठा या स्वराज्याची. काफिर, अरे यो शिवा काशीद मारताना देखील छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मारतोय. यालाच म्हणतात मर्द मराठ्याचा बाणा. मार आलो रे, मार आलो ते तिथे ते मार आलो.
महाराष्ट्राच्या मातीत उभा आहे. इथंच इथंच मातीत तो आमच्या वाटेवर येऊन आमच्याशी वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आम्ही आमच्या वाटेवर परत येत नाही. हा हा इतिहास आहे आमचा. राज राज तुम्हाला दिलेला शब्द पुरा केला राज. जगदंब जगदंब. ये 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 शिवाजी का हमसे का ऐसा है तो असली शिवाजी कैसा हो गया? मर गया लेकिन झुका नहीं. क्या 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 मराठे ऐसे होते हैं? छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी आता सादर झालेल्या सुंदर अशा देखाव्यासाठी अजय गजमल यांच्याकडून शंभर रुपये आणि एस के आंबरे मित्र परिवार यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. सूरज पाजनेकर यांच्या पासनेकर यांच्याकडून या देखाव्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अनंत पालकर यांच्याकडून या देखाव्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि आत्मारामजी गुंडेकर यांच्याकडून या देखाव्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक. बाली लिंगारे आणि सुरेश पाडवे यांच्याकडून संदेशदादा चाळके यांनी सुंदर असं अँकरिंग केलं, त्यांच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अनंत साळुंके यांच्याकडून या देखाव्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक. मनोहर पाडावे यांच्याकडून अँकर संदेश चाळके यांच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक. रिया.